गुरुजी, एक जुनी प्रथा अशी होती की कधीही कोणाला अहेर देतात किंवा देवळामध्ये पावती फाडली जाते तेव्हा राऊंड फिगर देत नाही आपण, शंभर, दोनशे, पाचशे असे देत नाही, एकशे एक, पाचशे एक, पूर्वीच्या काळी तर अकरा रुपयाचा असायचा. तर हे हा एक रुपया एक्स्ट्रा का? आता लोकांकडे खिशामध्ये चिल्लरच नसते, मग तो एक मोठा प्रॉब्लेम होऊन जातो. एक तर तो हा प्रश्न असा आहे. आणि दुसरं की माझा एक मित्र होता, खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे, की गर्भश्रीमंत म्हणजे अराउंड साठ सत्तर लाखाची गाडी आहे त्याची, पण त्याचे गुरु लग्न त्याच्या मुलीच्या लग्नाच्या वेळेला त्याचे गुरु आले होते, वयस्कर होते ते गृहस्थ, आणि त्यांनी एक एनव्हलप दिलं त्याला. एनव्हलप मिळाल्यानंतर ह्या महाशय आनंद गगनात त्याचा. मग त्याला नंतर पकडला की हे तू काय त्याने एनव्हलप मध्ये दिला आणि तो एवढं उड्या मारायला लागलेला की गुरूंनी स्वतःकडचे अकरा रुपये मला दिले. आता हा आता काल आपण पागे काकांच्या मुलीच्या लग्नाला होतो तेव्हा पण ते पाकिट लोक देत होती, ते काका नाही म्हणत होते, पण मला जे थोडासा मी अभ्यास करायला लागलो याच्यामध्ये तेव्हा रिअलाइज झालं की तो एका प्रकारचा आशीर्वाद सुद्धा असतो. तर त्याच्याबद्दल थोडंसं सांगा ना.
बर,
आणि ते पण गुरुच्याकडनं मिळणार ते एक जास्ती सिग्निफिकंट गोष्ट मला वाटलेली.
अगदी बरोबर आहे तुमचं. तर तुमचा पहिला जो प्रश्न आहे की एक रुपये अधिक का दिला जातो, ज्या वेळेला दान दिलं जातं किंवा आहेरसुद्धा एक प्रकारचं दानच आहे, योगदान असेल समजा, तर हे एक रुपये त्याच्यामध्ये मिळवला जातो आणि ते दिलं जातं. तर कुठलंही कर्म करताना आपल्या मनातली एक इच्छा असते की मी एवढं दान करेन, परंतु हे दान नेहमी करण्याची जी वृत्ती आहे ही नेहमी वृद्धिंगत व्हावी, अधिकाधिक त्याच्यामध्ये घडावं, त्यासाठी काहीतरी थोडंसं जादा असलंच पाहिजे. आणि ते किती असलं पाहिजे तर एकमेव अशी घटना असली पाहिजे की एक एक तत्व असलं पाहिजे. मग एक रुपये ह्या पूर्वी एक नाणं असायचं, आता एक रुपये असतं. एक रुपये हा त्याच्यामध्ये साधारणतः ॲड करण्याची पद्धत निघालेली आहे. म्हणजे जसे अकरा रुपये, एकशे एक रुपये, तर ए शंभर अधिक एक, म्हणजे प्रत्येक गोष्टीला अधिक. कारण पुण्यार्थ हा माणसाला प्रत्येकाला काय असतं की अधिकाधिक मिळवायची इच्छा असते. आणि एकदा मालिकासुद्धा आपण जपल्यानंतर काय करतो, एकशे आठ मणी असतात, त्याच्यावरती एकशे नऊ जो मणी असतो, नववा तो मेरूमणी असतो. तो मेरूमणी आपण जपतो आणि नंतर माळ उलटी करतो, पलटी करतो आणि नंतर परत एकदा जपतो आणि माळ ठेवतो. म्हणजे याचा अर्थ काय की आपल्याला पुढं परत मालिका जपायची आहे, हा उद्देश असतो याच्यामध्ये. त्यामुळे दान एका वेळी करून आपलं थांबणार आहे का नाहीये, कारण दान आपल्याला नेहमी करायचं आहे, पुण्यार्थ हा अधिकाधिक मिळवत राहायचं आहे आणि ही परंपरा चाली चालत राहावी, आपल्या हातून घडत राहावं, हा एक उद्देश त्यांच्या पाठीमागं असतो. त्यामुळे त्याच्यामध्ये अधिक एक करायची अशी पद्धत निघालेली आहे.
हा त्याचा भावार्थ आहे. त्यामुळे ज्यावेळेला दक्षिणा दिली जाते किंवा ज्या वेळेला दान दिलं जातं किंवा आहेर दिले जातील भेटवस्तू, त्यावेळेला काय केलं जातं, याच्यामध्ये अधिक एक देण्याची पद्धत आहे की याच्यामुळे आपला पुण्यार्थ किंवा हा जो भाव आहे हा माझ्यातला थांबू नये. कारण कसं असतं, जेव्हा आपण पूर्णत्वाला जातो, ज्यावेळेस सॅच्युरेशन येतं त्यावेळेस सगळं संपतं, आपल्याला त्याच्यापुढे काही करायची इच्छा नसते. परंतु पुण्य अशी घटना आहे की हे माणसाला नेहमी कमावत राहावं असं वाटत असतं. कारण पुण्य जेवढं आपण अर्जित करू ते आपल्याला भविष्यामध्ये उपयोगाला येतं किंवा पुढच्या जन्मी ते उपयोगाला येतं. हा एक हिंदू धर्मामध्ये सर्वमान्य असलेला, शास्त्राला सुद्धा मान्य असलेला प्रकार आहे. आणि पुढच्या जन्मीसाठी का होईना पण या जन्मी आपण काही कृत्य करावीत आणि ती नेहमी अधिक प्रमाणात व्हावीत. म्हणजे आपल्याला आपला अंतिम क्षण माहिती नाही, आपण शेवटचं दान कधी करणार आहोत. त्यामुळे येणारं प्रत्येक दान जे आहे ते त्याच्यापुढे काहीतरी घडणार आहे किंवा घडावं हा एक उद्देश आहे त्याच्यामध्ये. म्हणून त्याच्यामध्ये अधिक एक केलं जातं, म्हणजे पुढच्याची सुरुवात आत्ताच केली जाते, हा त्याच्यातला भाव आहे. आता तुमचा दुसरा जो प्रश्न होता की त्यांच्या गुरूंनी त्यांना एक पाकिट दिलेलं आहे, तर गुरुच्या हातून जी काही वस्तू मिळेल हे गुरुचा कृपाशीर्वादच असतो. कारण गुरुच्या अंतःप्रेरणेनं ते दिलेलं असतं आणि गुरुच्या हातून ज्या गोष्टी मिळतात त्या अक्षय्य असतात, म्हणजे त्याला क्षय नसतो. त्याच्या हातून लक्ष्मी जरी प्राप्त झाली तर ती लक्ष्मी तुम्हाला चिरकाल टिकणारी असते. आता याचे उदाहरण तुम्हाला सांगतो. माझे आजोबा पंडित भास्कर दत्तात्रय जोशी हे सुपण्याला मोठे ज्योतिषाचार्य होते. त्यांचं कुटुंब खूप मोठं होतं, म्हणजे सहा मुलं चार मुली एवढा मोठा कुटुंबाचा विस्तार होता आणि कमवणारे एकटे होते. आणि अशा वेळेला रोज नित्यनियमाप्रमाणे भिक्षुकी करणे हा त्यांचा नियम बनलेला होता आणि शेती होती आपली आणि धान्य त्यांना भरपूर मिळायचं, वाटलंही जायचं. पण आमच्या आजीची एक अशी भावना होती की हे आपल्याकडे लक्ष्मी स्थिर असली पाहिजे. तर त्या गावामध्ये एक नावजी महाराज म्हणून संत होते. तर त्या नावजी महाराजांनी काय केलं, त्यांना ज्यावेळी त्यांच्या घरी गेले होते त्यावेळी एका पिशवीमधून त्यांना धान्य दिलं होतं. त्यांचं काय ते कार्य होतं, हे करायला गेलेले होते. आणि ते संत असल्यामुळं आमच्या आजीची भावना अशी झाली की हे काही झालं तरी ही पिशवी जी आहे त्यांनी दिलेली, आता हे त्यांच्या हातून मिळालेली पिशवी होती, तर ही पिशवी जी आहे ही नेहमी ह्यांनी बाहेर जाताना कामाला घेऊन जायचं बरोबर. आणि अशा पद्धतीनं ते बाहेर घेऊन जायला लागले आणि ती पिशवी कधीही रीती आली नाही. शेवटी ती पिशवी फाटली. ती पिशवी फाटल्यानंतर आमच्या आजीने काय केलं, त्याचे तुकडे केले आणि दुसऱ्या पिशवींना त्या गाठी मारून ते दिले, शिवून दिले. आणि खऱ्या अर्थानं ती पिशवी कधीही अगदी त्याचा का शेवटची चिंधे असेपर्यंत कधी रिकामी ती पिशवी घरी आली नाही. असं संतांचं देणं असतं किंवा अधिकारी पुरुषांचं देणं असतं. म्हणून गुरुनं जे काय दिलं जातं, गुरुकडून दिलं जातं ते अक्षय्य असतं आणि ते प्राप्त नेहमी व्हावं. म्हणजे हे सद्गुरूंचे आशीर्वाद आपल्याला, आपल्या संपूर्ण कुटुंबाला मिळावेत हा उद्देश त्याचा असतो. आणि खरा जो सत्शिष्य असतो त्याला हा अभिमान किंवा त्याला आनंद होतो याचा की सद्गुरूंनी आपल्याला काहीतरी दिलेलं आहे. त्यांनी किती पैसे दिले याला महत्त्व नाहीये, पण त्यांच्या हातून जी वस्तू मिळाली ही त्याची तुम्ही तुलनाच करू शकत नाही. बाह्य दृष्टीनं कदाचित तुमच्या अकरा रुपये ते असतील, पण त्या व्यक्तीच्या दृष्टीनं त्या पैशाची तुलनाच नाही, ते अनमोल आहे, ते त्याची त्याचं मोल होऊ शकत नाही. म्हणून गुरुकडून कोणतीही वस्तू प्राप्त झाली तर ती अनमोल आहे, कारण त्याला विशिष्ट आशीर्वाद आहेत. आणि हे जे येतं ते हे गुरु तत्वातून येत असतं, त्या अंतःस्फुरणेतून येत असतं. आता त्यांनी ते पाकिटात घालून द्यावं किंवा सहज द्यावं हे त्याची भूमिका राहते त्या गुरुची, परंतु जे काही प्राप्त होतं त्याच्याकडून हे खऱ्या अर्थानं त्या शिष्याच्या उद्धाराचं कारण असतं आणि त्याचा त्या शिष्याला फायदा होत असतो. त्यामुळं त्या शिष्याला जो परमोच्च आनंद झाला हे अगदी सत्य आहे, कारण त्याला कळालं की आपल्या गुरुनं मला आज भरपूर काही दिलेलं आहे, म्हणजे मला यापुढं कधी पैसा कमी पडणार नाही, हे त्याची भावना झाली त्यावेळेला. आणि खऱ्या अर्थानं हे असंच घडत असतं. सद्गुरूंची कृपा होती तिथं एक रुपया असो किंवा शंभर रुपये असू दे, जी काही वस्तू दिली जाईल, द्रव्य दिलं जाईल किंवा कोणतीही वस्तू दिली जाईल, हे तुमच्यासाठी अक्षय्य देणं असतं. आणि हे सद्गुरूचं देणं हे कधीही न संपणारं देणं आहे. आणि त्यामुळं हे जे आशीर्वाद असतात हे आशीर्वाद प्राप्त होणं हे त्या भक्ताचं किंवा शिष्याचं मोठं भाग्य असतं. तर कालच्या लग्नामध्ये ज्यावेळी आपण तिथं गेलो होतो तर त्यांचे तीच इच्छा होती की आशीर्वाद मिळावेत त्या ठिकाणी. आणि तुम्ही पाहिलं की अगदी लग्नाच्या मंगलाष्टका सुरू होताना तिथं माझं पोहोचणं झालं आणि त्या वधूवरांना आशीर्वाद मिळाले आणि खऱ्या अर्थानं ते कुटुंब कृतकृत्य झालं. आता हा त्यांचा भाव आहे आणि माझी अंतःस्फुरणा तीच आहे की त्यांना दोन्ही नवपरिणित जे आहेत त्यांना आनंद, सुख आणि यश कीर्ती मिळावी, प्राप्त व्हावी असे त्यांना भरभरून मी आशीर्वाद दिलेले आहेत. तर अशा पद्धतीने त्यांच्या जीवनामध्ये उत्कर्ष घडावा आणि त्यांचं कुटुंब सुखी व्हावं हे खऱ्या अर्थानं भावना पाठीमागची होती आणि म्हणून त्या ठिकाणी जाणं होतं. तर अशा पद्धतीनं हे सद्गुरूंच्या हातून कोणतीही गोष्ट दिली जाते याचा अर्थ हा आहे की त्या शिष्याला त्या वस्तूबद्दल परत चिंता करण्याची गरज नाही त्याच्या आयुष्यामध्ये, आणि त्याची काळजी त्या सद्गुरूंनी घेतलेली आहे, हा त्याचा अर्थ आहे.
गुरुजी, आणखीन एक असा कोइन्सिडन्स होता की गेल्या हफ्त्यात मी जाऊन एक ठिकाणी शूट करून आलेलो, आणखीन काल एपिसोड लाईव्ह गेला आणि त्याच वेळेला तुमच्याकडे त्यांचे पुस्तक हातात आले. जरा ते दाखवा.
<laughs> हे माझे एक शिष्य आहेत, अमित भुतकर म्हणून आहेत, तर ते पुस्तक वाचत होते आणि या ठिकाणी प्रत्येक शनिवारी अग्रपूजेला ते येतात. तर शनिवारी अग्रपूजेला आल्यानंतर जे काही भक्तमंडळी या ठिकाणी आले असतात तर सत्संग होत असतो आणि प्रत्येक वेळेला काहीतरी प्रबोधन घडत असतं या ठिकाणी. तर ती व्यक्ती पहिल्यापासून इथं आल्यापासून ते ऐकत असते. आणि आता हे जे पुस्तक त्यांनी वाचायला सुरुवात केली, अजून मी वाचायला सुरुवात करायची, त्यांनी काल मला दुपारनंतर आणून दिलं आहे संध्याकाळी हे पुस्तक. तर त्यां-, त्यांनी वाचताना त्यांना असं कळालं की ज्या ज्या गोष्टी याच्यात लिहिलेल्या आहेत त्या माझ्या ज्या काही गोष्टी मी सांगितल्या आहेत ते थोड्याशा त्या पद्धतीनं तारतम्यानं जमतात. जसं पाठीमागचा एक एपिसोड आपण केला होता आणि त्याच्यामध्ये मंदिरात का जावं असा एक हे होता, टॉपिक होता, आणि त्यावेळी आपण सांगितलं होतं की मंदिरामध्ये जी मूर्ती आहे ही सुद्धा काय आहे, न्यूक्लियस आहे, आपण सुद्धा एक न्यूक्लियस आहोत. त्याच्यामध्ये न्यूट प्रोटॉन, न्यूट्रॉन आणि इलेक्ट्रॉन्सचं जे आपण सांगितलेलं होतं, इलेक्ट्रॉन ऑर्बिटमध्ये फिरत असतात आणि ज्यावेळी ते मोठ्या ह्याच्याशी आपला हा जो लहान न्यूक्लियस आहे ज्यावेळी जवळ येतो त्यावेळी दोन्हीचे जे इलेक्ट्रॉन आहेत ते एकमेकाला काय होतात, रिॲक्ट होतात आणि तिथं कोहेरंट बॉन्ड तयार होतो असं सांगितलं होतं. आणि हा बॉन्ड ज्यावेळी ऑक्टेट पूर्ण होतं त्यावेळी काय होतं, स्टॅबिलिटी मिळत असते. अशा एका पद्धतीचं मी जे सांगितलं होतं ते यांना थोडंसं अशा पद्धतीने काहीतरी याच्यात दिसलं, म्हणजे वाचण्यात आलं. आणखी काय काय रेफरन्सेस त्यांना मिळाले की थोड्याशा जे आपण सांगत असतो, तर आपण जे सांगतो ते सायंटिफिकली आणि जे काय प्रॅक्टिकली घटना अनुभवायला येतात त्या पद्धतीने आपण सांगत असतो. तर हे काय मी पाहिलेलं नाही अजून, वाचल्यानंतर आपल्याला कळेल की कशा पद्धतीने लिहिलं गेलेलं हे. पण त्यांचा तो निश्चित आहे, कारण तुम्हाला सुद्धा त्याच दिवशी कालच एपिसोड तुम्ही लाईव्ह करणं आणि हे बुक माझ्याकडे काल येणं याचा अर्थच आहे की हे वाचलं पाहिजे.
पण कोइन्सिडन्स आहे.
<laughs> तर ते निश्चित वाचू आता आपण आणि बघूया त्याच्यावरती पण आपल्याला काय बोलता आलं तर आपण निश्चित सांगू.
आम्हाला वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.